एखाद्या स्थळाचा अथवा गडाचा किती विविध प्रकारे अभ्यास करता येतो याचा सुरेख नमुना म्हणजे हरिश्चंद्रगड. या गडाचा इतिहास कुतूहलजनक तर भूगोल हा विस्मयकारक आहे. बाकी सर्व किल्ल्यांप्रमाणे हा देखील आदिवासी कोळी महादेव समाजाकडेच होता. या किल्ल्याला या समाजाची इतिहासाची पार्श्वभूमी आहेच. हरिश्चंद्रेश्वर मंदिर हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगड येथे असलेले मंदिर आहे. मंदिराच्या प्रांगणात प्राकाराची भिंत आहे. या प्राकाराच्या भिंतीसमोरच एक दगडी पूल आहे. या पुलाच्या खालून एक ओढा तारामती शिखरावरून वाहत येतो यालाच मंगळगंगेचा उगम असेही म्हणतात. पुढे ही नदी पायथ्याच्या पाचनई गावातून वाहत जाते. मंदिराच्या आवारात अनेक गुहा आहेत. काही गुहा राहण्यासाठी योग्य आहेत तर काही गुहांमध्ये पाणी आहे. या गुहांमधील पाणी थंडगार व अमृततुल्य आहे. मंदिराच्या मागे असणाऱ्या गुहेमध्ये एक चौथरा आहे. या चौथऱ्यात जमिनीत खाली एक खोली आहे. यावर प्रचंड शिळा ठेवली आहे. या खोलीत चांगदेव ऋषींनी 1400 वर्ष तप केलेले आहे असे स्थानिक गावकरी सांगतात. हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या दारात एक पुष्करणी आहे. त्यामधील कोनाड्यांमध्ये पूर्वी मूर्ती होत्या. मंदिराच्या समोर नंदी आहे. साधारण 10व्या 11व्या शतकात झांज राजाने बांधलेल्या 12 मंदिरांमधील हे मंदिर आहे. मंदिराच्या उत्तरेकडे पाण्याच्या प्रवाहाने झालेली घळ आहे. या घळीमध्ये केदारेश्वराची लेणी आहे. यामध्ये भलीमोठी पिंड आहे. पिंडीच्या बाजूला पाणी भरलेले असते. सभोवती प्रदक्षिणा मारता येते. गुहेच्या मध्यभागी सुमारे 5 फूट उंचीचे शिवलिंग आहे. शिवलिंगापर्यंत जाण्यासाठी कमरेच्या खोल आणि बर्फाच्या थंड पाण्यातून पायपीट करावी लागते. लिंगाभोवती 4 खांब असले तरी आता एकच खांब शाबूत आहे. सत्य, त्रेता, द्वापार आणि कलियुग या युगाचे किंवा काळाचे प्रतीक म्हणून काही लोक स्तंभ मानतात. सध्याचा स्तंभ शेवटच्या आणि अंतिम युगाचे प्रतीक आहे, जो सध्याचा कलियुग आहे. अशा प्रकारे एक विश्वास अस्तित्वात आहे की जेव्हा हा शेवटचा आणि उरलेला स्तंभ तुटेल तेव्हा जगाचा अंत होईल. गुहेच्या भिंती शिल्प आणि कोरीव कामांनी भरलेल्या आहेत.
त्याची महत्त्वाची व सर्वात सुंदर असणारी एक बाजू म्हणजे हा कोकणकडा. 3000 पेक्षा जास्त फुटांचा अखंड वक्राकार असा हा दगडी कडा कोकणकडा म्हणून ओळखला जातो. कोकणकडा याच्या नावाच्या मागे बऱ्याच गोष्टी आहेत, जो तो आपल्याला माहिती असलेली दंतकथा सांगत असतो, पण एकंदरीत त्या बाजूने कोकणकडचा काही भाग त्या काळी दिसत असावा म्हणून कदाचित त्या कड्याला कोकणकडा म्हणत. बेलपाडा नावाच्या गावाच्या बाजूने मुख्य रस्ता असणारा हा कडा आपल्या अक्राळ विक्राळ सुळ्यांनी प्रसिद्ध आहे. तसेच इथून दिसणारा सूर्यास्त सुद्धा अत्यंत प्रसिद्ध आहे. गिर्यारोहणप्रेमी लोक इथे वेगवेगळ्या पॅराशूट उडी, रॅपलिंग, रॉक क्लाइम्बिंग सारख्या थरारक कसरती करण्यासाठी कोकणकड्यावर येत असतात व आठवणी निर्माण करत असतात. हा कडा रोमन अक्षरांमधल्या यू आकारासारखा असून 90 अंशात नसून बाह्यगोल आकारात आहे व हा कडा समोरून नागाच्या फणीसारखा दिसतो. भारत सरकारच्या पुरातत्व विभागाने या मंदिराला दिनांक 4 मार्च इ.स. 1909 रोजी महाराष्ट्रातील संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.